शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण हा जो व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ करतोय द्राक्ष पिकातील सगळ्यात महत्त्वाची पायरी जी आहे एप्रिल छाटणी. आणि या एप्रिल छाटणीमध्ये शेतकऱ्यांच्याकडनं कोणत्या चुका होतात आणि त्या चुका कशा टाळल्या पाहिजेत या दृष्टीनं फक्त पहिल्या आठवड्यात आपण नेमकं काय काम करायला पाहिजे या अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ करतोय. शेतकरी मित्रांनो, खूप माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. मित्रांनो नमस्कार, मी विशाल पाटील, Swami Samarth Krushi Udyog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हा जो व्हिडिओ करतोय हा द्राक्ष पिकातील सगळ्यात महत्त्वाची पायरी जिला आपण एप्रिल छाटणी म्हणतो या एप्रिल छाटणीसाठीच आहे. म्हणजे या एप्रिल छाटणीमध्ये शेतकऱ्यांच्याकडनं कोणत्या चुका होतात आणि त्या कशा टाळायला पाहिजेत. मित्रांनो, एप्रिल छाटणी जिला आपण खरड छाटणी असं म्हणतो, ही खरड छाटणी घेत असताना आपण आपल्या बागेची व्हरायटी कोणती आहे ह्या व्हरायटीच्या अनुषंगानं छाटणीचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. गेल्या आठ ते दहा वर्षात ज्या म्युटंट व्हरायटीमध्ये आपण काम करतोय याच्यामध्ये सुपर सोनासा सुपर सोनाकासारखी असणारी जी व्हरायटी आहे मित्रांनो, ही व्हरायटी ही जास्त लेट जर छाटणी झाली तर भविष्यात तिला माल यायला थोडी अडचण निर्माण होते. म्हणून ह्या व्हरायटीची छाटणी तुम्ही शक्यतो मार्च महिन्यात संपवण्याचा विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट मित्रांनो, अनुष्कासारखी जी व्हरायटी आहे ही व्हरायटी जास्त तापमानात जर हिची छाटणी झाली, म्हणजे जशी सुपर सोनाकाची छाटणी होते तशी अर्ली स्टेजमध्ये जर हिची छाटणी झाली तर ह्या व्हरायटीला माल यायला अडचण येऊ शकते. आणि एस एस एन सारखी व्हरायटी मित्रांनो हे एप्रिलच्या पहिल्या पंधरवड्यात तुम्ही छाटणीचं जर प्लॅनिंग केलं तर तिला चांगल्या पद्धतीनं माल येतो. मग आता ही छाटणी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे काय पाहिजे तर तुमच्याकडे कुशल मजूर असणं गरजेचं आहे. छाटणीनंतर ज्यावेळी बाग फुटणार आहे तुमच्याकडं बावीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान त्यावेळी पाणी तुम्हाला बागेला खूप चांगल्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. आणि याच्याशिवाय छाटणी केल्यानंतर शेतकऱ्यांच्याकडनं कोणत्या चुका होतात ते टाळण्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याकडं आपण द्राक्ष पिकाचं हार्वेस्टिंग केल्यानंतर आणि छाटणीपर्यंत ह्या दरम्यानच्या काळात आपण बागेला माल काढल्यानंतर एखादं पाणी देतो, एखादं दुसरं पाणी देतो मोठं, आणि त्यानंतर छाटणीपर्यंत आपण बागेला तानावर सोडतो. छाटणीच्या दोन दिवस अगोदर तुम्ही बागेला पाणी द्यायला पाहिजे, मोठ्या प्रमाणावर पाणी द्यायला पाहिजे. आणि हे दिलेल्या पाण्यानंतर तुमची बाग द्राक्षवेली ही परत जागृत अवस्थेत यायला चालू होते म्हणा, किंवा त्याच्यात ताजीतवानी व्हायला चालू होते. आणि ही ताजीतवानी व्हायला चालू झाल्यानंतर तुम्ही ज्या छाटणीचं प्लॅनिंग करायला पाहिजे. द्राक्षाची छाटणी करत असताना खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं एक किंवा दोन डोळा ठेवून छाटणीची पद्धत आहे. आणि मित्रांनो, शक्यतो बागेची छाटणी घेत असताना एक किंवा दोन डोळे याच्यावर तुम्ही डोळा ठेवायला नाही पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, द्राक्ष बागेची छाटणी झाल्यानंतर निघणाऱ्या काड्या काही ठिकाणी त्या काड्यांची कुट्टी करून बोधावर टाकल्या जातात, काही ठिकाणी काड्या आहे अशा बोधावर टाकल्या जातात. आम्ही आमच्याकडे काड्या आहे अशा बोधावर टाकतो. बो काडी बोधावर टाकल्यामुळं ज्या तुमच्या सूर्यप्रकाशाचा डायरेक्ट तुमच्या मातीवर परिणाम होऊन मातीचं तापमान वाढणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या मातीतल्या सूक्ष्मजीवांचे काम करण्याची कार्यक्षमता कमी होणार आहे. त्याच्यासाठी जर आपण काडी बोधावर टाकली तर ह्या काडीचं हलक्या प्रमाणात मल्चिंग होईल आणि मातीचं तापमान कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होईल. म्हणून ही काडी आहे अशी बोधावर टाकून घ्यायला पाहिजे. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही बागेच्या छाटणीच्या दोन दिवस अगोदर बागेला पाणी दिलेलं आहे आणि त्यानंतर बागेची छाटणी केलेली आहे, तर तुम्ही बाग छाटल्यानंतर दुसऱ्या दिवशी बागेत बघितलं तर तुम्हाला ह्या जखमामधून असं पाणी आलेलं दिसतं. तर मित्रांनो, हे पाणी काय येतं तर ह्या वेलीवर असणाऱ्या पानांच्या माध्यमातून ह्या द्राक्ष वेलीअंतर्गत जे पाणी घेतलं जातं त्याचं बाष्पीभवन होत असतं. पण ज्यावेळी तुम्ही बागेची छाटणी घेता, सगळी पानं काढून टाकता, त्यावेळी ते पाणी बाष्पीभवनाच्या माध्यमातून न जाता ह्या केलेल्या जखमेच्या माध्यमातून बाहेर येते. तर त्यामुळे त्याची काय खूप काळजी करायची गरज नाही. पण ह्या पाण्याचा एक फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि तो असा आहे की आपण जर गेल्या पाच सात वर्षात बघितलं मित्रांनो, तर आपल्या द्राक्ष पिकामध्ये छाटणी केल्यानंतर जे हायड्रोजन सायनामाइडची फवारणी घेण्याची वेळ आहे ती खूप साऱ्या शेतकऱ्याकडं सकाळी आठ नंतर म्हणजे मजुरांची उपलब्धता झाल्यानंतर किंवा संध्याकाळी चार नंतर थोडं सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी झाल्यानंतर आहे. पण मित्रांनो, ह्या हायड्रोजन सायनामाइडच्या फवारणीचे तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत. त्याचं कारण आहे त्याचं कारण असं आहे मित्रांनो, सकाळी आठ नंतर आता आपल्याकडं खूप लवकर तापमानात वाढ होते आणि तापमानात झालेल्या वाढीमुळं जे हायड्रोजन सायनामाइड तुम्ही फवारणार आहे या ओलांड्यावर, ही बाग एकसारखी फुटण्यासाठी, तर हे ओलांड्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर त्याच्या बाष्पीभवन होतं आणि ज्यामुळं तुम्हाला अपेक्षित असणारा परिणाम मिळत नाही. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, आत्ता आपल्या बागेमध्ये कुठलंही हिरवं असा याच्यामध्ये पार्ट नाही, जेणेकरून त्याच्या पर्णेंद्राच्या माध्यमातून तुमचा हायड्रोजन सायनामाइड याच्यामध्ये एंटर होईल. पण हायड्रोजन सायनामाइड हे ॲग्रिकल्चरमध्ये वापरलं जाणारं एकमेव असं रसायन आहे जे ह्या खोडावरनं सुद्धा आतमध्ये जाऊ शकतं आणि त्या डोळ्याची सुप्तावस्था संपवू शकतं. त्याचा मुख्य उद्देश किंवा त्याचं मुख्य काम हेच आहे की तुम्ही फवारल्यानंतर ह्या डोळ्याची सुप्तावस्था संपवावी. पण त्याच्यासाठी सुद्धा त्याला काही काळ तिथं असणं हे गरजेचं आहे. मग तुम्ही आठ नंतर किंवा संध्याकाळी चार नंतर ज्यावेळी फवारणी करता त्यावेळी तुमच्या फवारणीमधनं ते ओलांड्यापर्यंत पोचताना ह्या अस जास्त असलेल्या तापमानामुळे त्याच्या बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. आणि हे अपेक्षित परिणाम जर तुम्हाला मिळवायचे असतील मित्रांनो तर तुम्ही हायड्रोजन सायनामाइडची फवारणी ही पहाटे सहा वाजता घ्यायला पाहिजे, म्हणजे सहा ते सात ह्या एकच तासात सकाळी. आता खूप मोठ्या बागायतदारांच्याकडे ही समस्या येऊ शकते की त्यांच्याकडे एवढ्या लवकर मजूर येतील का नाही किंवा ती वेळ त्यांना साधता येईल का नाही. तर तुम्ही मजुराला एक दिवस एक्स्ट्रा सुट्टी द्या, त्याच्याकडनं आठ ते एक दोन वाजेपर्यंत जे काही तुमचं कामाचं टायमिंग ठरलं हे काम करून घेताय, त्याच्यापेक्षा हायड्रोजन सायनामाइडची फवारणी ही द्राक्ष पिकातली एवढी महत्त्वाची आहे मित्रांनो की ही फवारणी जर व्यवस्थित झाली तरच तुमच्या बागेच्या फुटी व्यवस्थित निघतील आणि तुमच्या बागेच्या व्यवस्थित निघलेल्या फुटी ही भविष्यातल्या तुमची व्यवस्थित असणारी काडी आहे आणि ह्या फुटीच्या मधलं व्यवस्थित मिळणारं अंतर हे भविष्यातलं तुम्हाला चांगलं दर्जेदार द्राक्ष निर्माण करून देणार आहे. आणि जर तुमची बाग व्यवस्थित फुटली तर तुमची पुढची कामं सगळी व्यवस्थित होतात आणि जर तुमची बाग फुटताना अडचण आली किंवा बाग व्यवस्थित फुटली नाही तर तुम्ही भरपूर प्रयत्न करा पुढं, तुम्हाला प्रत्येक कामासाठी अडचणी येतात. आणि हे टाळायचे असतील तर मजुराला तुम्ही तुला थोडी लवकर सुट्टी देतो पण तू लवकर ये आणि माझी हे पेस्ट फवारणीचं काम कर असं सांगू शकता. खूप साऱ्या मा शेतकऱ्यांच्याकडं मजूर गन लावून फवारायला मिळणार नाही, तर तुमच्या ब्लोअरचा नोझल जरी तुम्ही ॲडजस्ट करून व्यवस्थित फवारणी घेतली तर त्याचेसुद्धा खूप चांगले परिणाम मिळतात. मित्रांनो, तुमची डॉर्मिकची फवारणी जेवढी चांगली होईल तेवढी तुमची बाग चांगली फुटल, जेवढी लवकर होईल तेवढी तुमची बाग चांगली फुटल. याचं कारण आहे मित्रांनो, ह्या जखमेतनं जे पाणी येतंय हे जर तुम्ही चेक केलं बाग छाटल्याच्या दुसऱ्या दिवशी तर तुम्हाला सकाळी तुमचा ओलांडा हा पूर्ण भिजलेला दिसेल आणि ह्या भिजलेल्या ओलांड्यामध्ये ती क्षमता आहे की तुम्ही जे हायड्रोजन सायनामाइडसारखं रसायन फवारताय ते इथं थोडा काळ थांबवून ठेवण्याची, किंवा तुम्ही सकाळी सहा वाजता जर हायड्रोजन सायनामाइड फवारत असाल तर या काळामध्ये तुमच्या बाष्पीभवनाचा वेग हा प्रचंड कमी असेल, कारण सूर्यप्रकाश नसेल, तापमान जास्त वाढलेलं नसेल, त्यामुळे तुम्हाला त्या हायड्रोजन सायनामाइडची एकदम चांगले रिझल्ट मिळतात. आता याच्या पुढे जाऊन ज्या दिवशी तुमच्या हायड्रोजन सायनामाइडची फवारणी होते त्याच्या सेकंड डे तुम्ही मोरचूद आणि चुना याच्यामध्ये फक्त स्टिकर मिसळून फवारणी घ्यायला पाहिजे. ह्या ज्या जखमा आहेत ह्याच्यामध्ये तुमचं कॉपर जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण बुरशीचं जे पहिलं इन्फेक्शन होतं ते जखमांच्या माध्यमातून होतं आणि ते टाळण्यासाठी तुम्हाला मोरचूद, चुना आणि स्टिकर ह्यानं पूर्ण ओलांडा आणि खोड हे जमिनीपर्यंत आणि पूर्ण दोन्ही बाजूनं व्यवस्थित चपचपीत धुवून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतरची पुढची फवारणी आहे तुमची ती म्हणजे आता एक्सपोर्टमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पण मला वाटतं ही फवारणी चालेल, पण तरीही कोणाला तशी स्पेसिफिक शंका असेल तर मला फोन करा. जनरली डोमेस्टिकमध्ये जे काम करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के जो दोनशे लिटर पाण्याला तुम्ही दोनशे मिली घेऊ शकताय.
क्रुयाक्रॉन ज्याला आपण प्रोफिनोफॉस म्हणतो तो दोनशे लिटर पाण्याला तीनशे मिली घेऊ शकताय. आणि ह्याच्यामध्येच थायोनोट्री सारखा सल्फर जो दोनशे लिटर पाण्याला तुम्ही अगदी तीनशे ग्राम टाकू शकताय. आणि याच्यामध्येही पुन्हा स्टिकर या रसायनानं एकदा तुम्ही खोड काडे ओलांडे पूर्ण चपचपीत धुतलेत तर याच्यामुळं तुमच्या खोडावर तुमच्या ओलांड्यावर असणारे मिलीबग, खोडकीड आणि तुमची जीवाणू करप्यासारखी बुरशी, जीवाणू जीवाणू करप्यासारख्याची जी तुमच्या भविष्यात येणारे जो रोग आहे त्याचा जो काही जीवाणू हेतो तुमच्याकडं असेल ह्यो क्लीन होण्यासाठी मदत होणार आहे. याचबरोबर विविध किडींची अंडी जर काय असतील तर ती फुटण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही पहिल्या आठवड्यातलं नियोजन करणं हे द्राक्ष पिकात भविष्यातल्या चांगल्या परिणामांसाठी गरजेचं आहे. माझा हा प्रयत्न आवडला, माझा हा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो माझा चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या प्रत्येक द्राक्ष बागायतदाराला हा माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही शंका किंवा प्रश्नासाठी मला कमेंट करा किंवा डायरेक्ट फोन करा. धन्यवाद.